हाय फ्रेंड्स, तर कसे आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर मी वर्षा माझ्या एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा, आज रात्रीचं रुटीन, मी संध्याकाळचं रुटीन कसं असतं ते दाखवणार आहे आणि आज काहीतरी वेगळं करणार आहे, त्यामुळं म्हटलं ब्लॉग बनवावा. तर बघा, 6:05 झालेत, म्हणजे हे घड्याळ 5 मिनटं पुढे, बरोबर 6 वाजलेत आणि आता मी माझ्या कामाला सुरुवात करणार आहे. तर पहिल्यांदा तर झाडू वगैरे मारून घेते आणि दिवाबत्ती करून घेते, नंतर किचनकडे जाते. तर ह्या दोघांना बघू आता काहीतरी खायला बनवायचं आहे. तर आत्ताच त्यांनी कलिंगड वगैरे खाल्ले, एक आंबा आणि कलिंगड खाल्लेले. तर बघू थोड्या वेळानं काहीतरी देता येईल, काय बोलतील ते ते. आणि डाळ वगैरे दळायला दिली. आता बघू बेसन पीठ कधी मिळतंय, कारण मला बनवायचं आहे बेसन पिठाचंच काहीतरी. तर कंटिन्यू करा ब्लॉग, तुम्हाला समजेलच काय बनवते. तर त्याच्यामुळे आणि ज्वारीचं पीठ पण सकाळीच दळायला दिले, ते पण घेऊन यायचं आहे. तर ते दोन्ही एकत्रच घेऊन येईल आता, कारण डाळ वाळली नव्हती, त्याच्यामुळे दिवसभर वाळवली आणि आत्ता दळायला दिली आहे. तर ते 8 वाजता बोलले. तर बघू आता कसं काय होतंय. लवकर जर मिळाली तर बरंच आहे, तोपर्यंत मी बाकीचं तर करून घेते. तर बाकीची स्वयंपाकाची तयारी करायला लागते आता. चला असंच कंटिन्यू राहा. तर बघा इथे पहिला मग मी आता झाडू मारायला घेतला आणि जीन्सनं तर मला दिवसभर नको वाटत होतं, पण म्हटलं जाऊ दे घालून वापरून टाकावी म्हणून मी घालते आता डेलीचं. तर सगळ्यात पहिल्यांदा इथं बांधली केस, कारण की केस खाली असले की गरम तर एवढं होतं आहे आणि ते खूप मानाला गरम होतं, त्याच्यामुळं पहिलं केस बांधून घेतले आणि मग घेतला झाडू मारायला. तर बाहेर काही दिवस मावळला नव्हता, आता थोडा लेटच अंधार पडतो. तर म्हटलं आधी झाडू वगैरे मारावा. आणि ही दोघं घरी असल्यानंतर तर खूप म्हणजे खूप पसारा काढतात ते. त्यांची खेळणी हे ते काय लागेल ते घेतात आणि तसंच टाकतात, परत व्यवस्थित काय ठेवत नाहीत. आणि बाहेरचं पण थोडासा ओट्टा आहे बाहेर, तर तो पण झाडून घेते मी लागलेच. सकाळचं पण तसंच करते, घरातलं झाडताना तो झाडून घेते आणि लादी पुसल्यानंतर लगेच तो पण पुसून घेते. तर आता झाडू मारलाय, बाहेर चपल्या वगैरे असतात त्या व्यवस्थित ठेवाव्या लागतात, मग त्या व्यवस्थित ठेवल्या आणि इथं आता झाडू मारून सगळ्या घरातला नंतर मग बाकीचं कामाला लागते. तर देवपूजा वगैरे करायची, दिवाबत्ती वगैरे करायची राहिली. आणि आज आहे शनिवार, तर तुम्ही म्हणाल की हाच ड्रेसवर 2 व्हिडिओ, तर कालचा तो होता तो सकाळचा टाकलेला आणि हा आज शनिवारचा म्हणजे संध्याकाळचा टाकला आहे, तर त्यामुळं तोच ड्रेस तुम्हाला दिसेल. तर बघा मी दाखवलेलं सकाळच्या व्लॉगमध्ये की आळूची पानं मी घेतलेली. तर दुपारची जी काय भांडी वगैरे होती ती घासली आणि आज काय चहा वगैरे बनवला नव्हता, तर चहाची वगैरे नव्हती भांडी, तर ही जेवढी होती तेवढी घासली. आणि त्याच्यानंतर मग आळूचं वडी करायची होती आज, तर त्यासाठी आता त्याचं देठ कापून घेते आणि चांगली धुवून ठेवते, म्हणजे तोपर्यंत सुकतील पानं.
तर पानं लय छोटी छोटी भेटलेली, आधीच तर भेटत नव्हती. एवढे दिवस मी सांगून ठेवलेलं भाजीवालीला की पानं आळूची भेटली तर आणू, कारण की आराध्याला ना लय दिवस झालं खायची होती आळूवडी आणि करत कर ना मम्मी वडी कर ना म्हणत होती, तर पानच भेटत नव्हती. आणि फायनली आज त्यांनी आवाज देऊन दिली मला पानं, पण म्हटलं की अशी छोटी छोटी आहेत, तर म्हटलं चालतील, त्याला काही प्रॉब्लेम नाही, कारण जास्त प्रमाणात घेतली. मग मी दरवेळेस 5-6 घेत असते मोठी मोठी असली तर, पण आज ह्यावेळेस 10-11 घेतलेत, जास्त घेतले कारण छोटी छोटी आहेत पानं, वडी कमी पडते. तर गेल्या वेळेस 5-6 पानाची पण आम्हाला वडी पुरली नाही, तर मग ते कापून ठेवलं, धुवून वगैरे ठेवलं आणि आता इथे फ्रेश होते मी. तर फ्रेश म्हणजे फक्त तोंड धुते, आज फेसवॉश वगैरे मी काय वापरत नाही, तर साबणानेच आपण नॉर्मल जो साबण वापरतो आंघोळीसाठी त्यानेच तोंड वगैरे धुते. तर या दोघांचं मध्येच निघालं की आम्हाला पाणीपुरीच खायची, पाणीपुरीच खायची, पाणीपुरी पाहिजे. तर म्हटलं तर देवपूजा वगैरे म्हणजे दिवाबत्ती करून घेते आणि नंतर मग ह्यांना घेऊन जाते. तर दिवाबत्ती केली आणि सगळं घरातलं ओके करून मग ह्यांना चारायला आले पाणीपुरी. तर आदिराज खातोय बघा इथं पाणीपुरी आणि आराध्याने घेतलेत मंचुरियन. तर ह्या दोघांचं खाऊन झालं की मग घरी आलो आणि त्याच्यानंतर बघा घर सगळं क्लीन झालं आहे. तर असं घर क्लीन वगैरे केल्यानंतर असं प्रसन्न वाटतं आणि कसं देवाला अगरबत्ती वगैरे लावलेली आणि वास खूप छान येत होता अगरबत्तीचा, तर मस्त वाटत होतं. तर आता लागते मी स्वयंपाकाला. तर इथे दळण वगैरे आणून ठेवले, ज्वारीचं दळण दिलं होतं, तर ज्वारीचं दळण तर मिळालं पण पीठ काय मिळालं नाही, बेसन पीठ. तर ते बोलले 8 वाजता या, तर 8 वाजता मिळेल.
तर आलो आहोत आम्ही आत्ता पाणीपुरी खाऊन. आणि तर एकच रील्स बनवली, फक्त फक्त पावडर लावली आणि थोडीशी लिपस्टिक लावली बस. तर इंस्टाग्रामवर तुम्ही मला अजून फॉलो केलं नसेल तर नक्की तिथं पण फॉलो करा आणि खूप छान छान रील्स माझ्या लाईक करा आवडल्या तर. तर चला आता आपण लागूया स्वयंपाकाला. तर दळण ज्वारीचं तर भेटलं, पण पीठ जे दिलेलं जे लागणार आहे वडीसाठी तर तेच तयार नाही आहे. तर अर्ध्या तासानं बोलवलं आहे त्यांनी, तर तोपर्यंत बाकीचं तर करून घेते. तर करून घेते बाकीचं फटाफट, मग नंतर वडीची तयारी करता येईल.
तर इथं मोटरचा आवाज येतोय, लय इरिटेड होतं मला पण मोटर चालू असल्यानंतर. आणि किचनच्या इथं मोटर आहे त्याच्यामुळे तर जास्तच आवाज येतो, तर खूप डेंजर आवाज येतो मोटरचा. तर चला आता मी घेतली बेसन, सॉरी आळूवडी करायला. तर बेसन हे सम्राटचं बेसन होतं घरामध्ये, तर तेच मी घेतलं, कारण दळलेलं जे असतं ना त्याचं खूप छान वडी होते, भजी पण छान होतात. तर त्यामुळं मग मी म्हणलेलं की दळलेल्याच ह्याचं करावं, पण काय झालंच नाही. ते म्हणलं जाऊ दे, मिळणार नाही लवकर आणि वडी मग शिजणार कधी, त्याच्यामुळे मग ते बेसन होतं घरात तेच घेतलं. आणि मग जो काय रेग्युलरचा माझा मसाला वगैरे मी घालते तो घातला आणि बेसन पण बरोबर पुरलं आळूवडीसाठी. तर तुम्हाला जर ह्याची फुल रेसिपी बघायची असेल तर मी शॉर्ट व्हिडिओला टाकणारच आहे, तर तुम्ही बघू शकता.
तर इथं सगळं तिखट वगैरे बरोबर झालेलं. जर तुम्ही हिरवी मिरची टाकली तरी पण थोडीशी लाल तिखट वगैरे टाकलं ना तर वडी खूप छान होते. तर दोन्ही मिक्स थोडं थोडं टाकायचं. काही जण फक्त हिरव्या मिरचीचंच करतात, छान लागते तशी पण. आणि आम्हाला पण अगोदर वडी वगैरे व्यवस्थित बनवायला येत नव्हती, आता मी कंटिन्यू करून मला पण आता व्यवस्थित चांगली वडी बनवायला येते. तर इथं बाजूलाच बघा आंबे पण ठेवलेत पाण्यामध्ये, तुम्हाला दिसत असतील. तर आज बनवणार आहे मी सीझनचा पहिला आपला आमरस. तर 1 किलोच आंबे आणले होते, म्हटले व्यवस्थित चांगले आहेत का नाही, आणि त्याच्यामुळे 1 किलोच आणलेले. तर 1 किलोत आलेले 6 आंबे. तर पिकलेले वगैरे होते, छान होते, केसर आंबा होता. तर म्हटलं आज आणले तर त्याचा आपण आमरस बनवूया. तर आमरस आराध्याला आवडतो आणि आधीला काय आवडत नाही, आधी काय खात नाही. त्याला असं आंबा किती पण द्या खायला तो खाईल, पण आमरस काय तो अजिबात खात नाही. तर वडी वगैरे उकडायला ठेवली आणि आमरस पण करून घेतला. त्याच्यानंतर दूध पाहिजे होतं कारण थोडा घट्ट झालेला, तर दूध आणायला दुकानात गेले, दूध आणलं आणि तापवायला ठेवलं दूध एका साईडला, वडी वगैरे एका साईडला उकडलेली होती. तर बघा चाळणीमध्ये दिसते, काढून ठेवले थंड होण्यासाठी. तर म्हटलं चपात्या जोपर्यंत होतील तोपर्यंत ती थंड होईल वडी, त्याच्यानंतर मग तळायला येईल. तर आता इथे फटाफट चपात्या लाटून घेतल्या. आमरस कारण संध्याकाळच्या क्वचितच चपात्या होतात, असं काय असेल तर, नाही तर सोमवारशिवाय चपात्या संध्याकाळच्या करतच नाही. पण आज आमरस वगैरे बनवलेला त्याच्यामुळे चपाती करणं भागच होतं. तर मग फटाफट अशा चपात्या लाटून घेतल्या आणि त्याच्यानंतर मग वडी तळायला घेतली. आणि आराध्या नेमकी बाहेर गेली होती, तर जेवणाचा टायमिंग होऊन गेलेला, 9 वाजून गेलेले आणि ती दीदी बरोबर गेलेली कुठेतरी बाहेर, त्याच्यामुळे आम्हाला जेवायला खूप लेट झाला. तर पुढे तुम्हाला कळेलच. तर भाकरीची तर मी गॅरंटी देऊन सांगते की माझी एकसुद्धा भाकरी न फुगता राहणारच नाही, सगळ्या माझ्या भाकरी फुगतात. पण चपातीची मी एवढी गॅरंटी नाही देत की माझी चपाती सगळी प्रत्येक चपाती फुगलच, अशी गॅरंटी नाही देत. आणि मी पण एवढं काय त्याला हे करत बसत नाही चपातीला की फुगलीच पाहिजे ना असंच. कशा येतील तशा आपल्या पटपट लाटते, कारण खूप कंटाळा येतो चपाती लाटायचा पहिल्यापासूनच. तर चपाती वगैरे तर करून झालेली आणि आता घेतल्या वड्या तळायला. तर काही जण फक्त शालो फ्राय करतात, ते थोडंसं तेल वगैरे, काही जण तर कांदा वगैरे टाकून पण परततात. तर मी आपलं डीप फ्राय करते, म्हणजे तळून घेते वड्या चांगल्या कुरकुरीत आणि थोडेसे अशा कच्च्या पण ठेवते, कोणाला जशा खायचे तशा. तर हातात चोर आलाय बघा, ज्याला आवडतात तर चोर आलाय वड्या घ्यायला. आणि तिनं पटपट पटपट 5-6 वड्या उचलल्या, बघा कशी करते.
बास की आता जेवायचंच आहे ना.
तर 9:30 वाजता ती आली, म्हणजे मी तिला जाऊन बोलवून घेऊन आली आणि त्याच्यानंतर आता आम्ही जेवायला बसलोय. तर बघा कशी करते ती दोघं पण नाटकं. तर मी ओरडत होते त्यांना. आणि आज होतं जेवायला आमरस चपाती, आळूची वडी आणि सकाळची घेवड्याची आमटी आणि भात.
तर इथं आराध्या घासते भांडी. तिला नको नको म्हटलं तरी भांडी घासायचे. तर एवढी भांडी तिला ठेवलेत घासायला बारकी बारकी, आणि ही मी एवढी मी घासलेत. आणि आता आराध्या घास भांडी चांगली, साबण जास्त लावू नको आणि चांगली धू. आता मी उद्या संडे तर केसांना तेल लावते, तोपर्यंत तोपर्यंत ही घासल. आणि हा सगळ्यांना खायचा आहे टरबूज, तर आता यांना आधी टरबूज कापून देते. तू कशावर आलायस? हा कशावर आलाय बघा, कशावर आलायस तू? काय पाहिजे तुला? हा बोल ना. टरबूज. ह्यांना 11-11 वाजता टरबूज आणि खरबूज खायचं असतं. तर बघा, यांना टरबूज वगैरे मी कापून दिलं काल आणि ब्लॉगचा एंड करायचाच राहून गेला. तर ब्लॉगचा एंड करते हॅपी हॅपी. आणि खूप सारं प्रेम द्या व्हिडिओला, खूप सारे आशीर्वाद द्या. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुम्ही जर नवीन असाल चॅनेलवरती तर नक्की चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एकदा उद्याच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.